श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या.
नमस्कार, मी विनोद धर्मा भोसले, नगरसेवक, माजी नगरसेवक, सोलापूर महानगरपालिका कार्यकर्ता आहे. कालच सोलापूर लोकसभेत आमदार राम सातपुते साहेबांनी एक वक्तव्य केलं की जोपर्यंत मराठा समाजात किंवा मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मी सोडवणार नाही तोपर्यंत मी या राम सातपुते यांना सांगू इच्छितो. याचा अर्थ स्वतः मान्य केलं त्यांनी महाराष्ट्र विधिमंडळामध्ये जो कायदा पारित केला असं ते म्हणतात म्हणतात की मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवल्याशिवाय या ठिकाणी मी फेटा मान्य करतात की आम्ही मराठा समाजाची फसवणूक केली. जर राम सातपुते यांना आपल्या माध्यमातून तिच्या माध्यमातून विचारू इच्छितो, जर तो प्रश्न सोडला सोडलेला आहे असं इकडे बाजूला म्हणता की या ठिकाणी मी फेटा बांधणार नाही, याचा अर्थ सरळ सरळ मराठा आरक्षणाच्या या माध्यमातून मराठा बांधव हे तुम्ही निश्चितपणे इनडायरेक्टली या ठिकाणी कबूल करताय, म्हणजे याचा अर्थ नाही या सर्व संबंध मराठा समाजाला आरक्षणाच्या संदर्भात वेड्यात काढण्यात म्हणजे जो उधळलेला गुलाल असेल किंवा जो झालेला जल्लोष आहे हे सर्व हे स्वतः राम सातपुते या ठिकाणी मान्य करतायत. आणि ज्यावेळी दहा टक्केची आरक्षणाची या ठिकाणी विधिमंडळामध्ये प्रोसेस चालू होती त्यावेळी मात्र राम नाही, परंतु आज मात्र या ठिकाणी केवळ मतांसाठी या ठिकाणी मराठ्यांच्या भावनांचे राम सातपुते साहेब करतायत. परंतु निश्चितपणे मी सांगू इच्छितो की मराठा पट्ट्यांना निश्चितपणे माहित आहे की आपली फसवणूक कोणी केली आहे, त्यामुळं हे राम सातपुते यांना शोभत नाही, म्हणून त्यांनी या ठिकाणी मराठा आरक्षणासंदर्भात जी या निश्चितपणे मराठ्यांची शुद्ध फसवणूक झाली हे एकीकडे त्यांनी मान्य केलेलं आहे. पद्धतीने स्टेटमेंट दिले हे पाहता राम सातपुते यांनी स्वतःच्या पक्षाला आरसा दाखवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी एक प्रकारे त्यांनी कबूल दिले आणि याच्या माध्यमातून आपण मराठ्यांची फसवणूक केली मान्य केलं, त्यामुळे मराठ्यांच्या भावनाशी खेळण्याचं काम या ठिकाणी राम सातपुते यांनी केलं.